दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शनिवारी दिंडोरीतील जाधव वस्तीवर बिबट्याच्या हल्ल्यात चिमुरड्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यानंतर नातेवाईकांसह परिसरातील नागरिकांकडून तब्बल 3 तास रास्ता रोको करण्यात आला होता. कळवणचे police उपअधीक्षक सूर्यवंशी यांच्या लेखी आश्वासनानंतर हे रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले असून आज सकाळी जाधव वस्तीवर लावण्यात आलेल्या पिंजऱ्यात अखेर तो बिबट्या जेरबंद झाला आणि नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. याबाबत ठोस उपाययोजना करण्याचं आश्वासन उपवनसंरक्षक पूर्व विभाग Nashik उमेश वावरे यांनी दिलं आहे.
आमची रेस्क्यू टीम आहे, इको इको फाउंडेशन म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर काम करतो. ते ऑलरेडी कालही रात्री स्पॉटवर जाऊन आले आणि आजही येणार आहेत. प्लस 2 मोबाईल स्क्वॉड आहेत आमच्याकडे, ते पण त्या गावामध्ये कंटिन्युअस गस्त घालतील, लोकांची जनजागृती करतील. हे 7-8 दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत, जेणेकरून आपल्याला तो जो उपद्रवी बिबट आहे तो पिंजऱ्यात येईल. तर फक्त एवढंच आहे की आपली सहकार्याची अपेक्षा आहे, तिथं जास्त गर्दी करू नये.
ते ना त्याच्यातले दोन चार तुम्ही 4 दिवसात पकडा.
हा,
5 किलोमीटरचा परिसर आम्ही
ते इथं
तुम्हाला आम्ही दाखवून
कॉर्डन करतो.
आश्वासन देऊन गप्पा आणू नका.
देतो रोज कुठं येतो बिबट्या. मी दाखवतो, चला, रोज आहे तिथं कॅमेऱ्यात दिसतो.
नाही, ड्रोन नाही, ते ड्रोन सर्वे रात्रीचा तो सर्वे चालूच आहे आमचा, परंतु आमची 20-25 लोकांची टीम आहे, ती कंटिन्युअस काम करेल तिथे 7-8 दिवस
तर 8-9 तेच सांगत्या.
कमीत कमी 2-3 दिवसामध्ये 2-3 बिबटे तरी पकडले पाहिजे.
तोच प्रयत्न राहील.
दरम्यान दिंडोरी प्रादेशिक वनक्षेत्रातील म्हणजेच उमराळे परिमंडळ, वणी परिमंडळ व चौसाळे परिमंडळ या आकड्यानुसार सन 2017 ते आत्तापर्यंत 10 मनुष्यांचे बळी गेले आहेत आणि 26 जण जखमी झाले आहेत. तर आत्तापर्यंत तब्बल 846 पशुधनाचे नुकसान झाले आहे. अजून या बिबट्याच्या हल्ल्यात बळी गेल्यानंतर सरकार ठोस उपाययोजना करणार का, असा सवाल येथील नागरिक करत आहेत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.